तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्याला वेगाचा शेवट म्हणून ओळखलं जातं असा आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा हा आतापर्यंत अनेक टॉपच्या नंदींसोबत पळाला आहे. परंतु आता आपल्याला कल्याण द्वारलीकरांचा पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी हरण्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जा लवकरच तीन फेऱ्याच्या मैदानात एकत्र पळताना दिसतील असे स्वतः हरण्या बैलाचे मालक हेमंत शेठ फुलोरे यांनी एका मुलाखती दरम्यान स्पष्ट केले आहे. आणि ही गाडी जेव्हा पळेल तेव्हा ही गाडी स्वर्गीय रणजीत निंबाळकर सर यांच्या नावानेच पळेल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. मंडळी, आपल्या सर्वांना माहीतच असेल की सर्जाला फलटण तालुक्यातील अभिजित पांडुरंग पवार यांनी काही दिवसांपूर्वीच तब्बल 61 लाखाला विकत घेतलं. परंतु जेव्हा हरण्या आणि सर्जा पहिल्यांदा एकत्र पळतील तेव्हा ही पंचम हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी हरण्या ही गाडी कशी पळेल किंवा या गाडीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.